आता सकाळचा नाश्ता करतोय. मिसळ आहे, भुर्जी, पोहा आणि ब्रेड.
4 पाव बटर खाल्ले मी. बटर बटर हा, आणि मिसळ पाव 9 पाव खाल्लेत, 9 फवा अर्धा पाव, फवा पाव किलो खाल्लेत, गुलाबजाम 12 खाल्लेत.
जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Aniket Narkar vlogs या यूट्यूब चॅनलवर. जसं तुम्ही मागच्या व्लॉगला फुल एन्जॉय केला, तसेच हा व्लॉग पण एकदम मजेदार असणार आहे. आता बघा, मागे चाललेली मित्रांची मस्ती, हे सगळं तेव्हाच शक्य होतं जेव्हा मित्र एकत्र येतात. जेव्हा मित्र एकत्र येतात तेव्हा कोण आपण, काय आपण, आपली एज, आपली स्टेटस सगळं विसरून आपण परत एकदा आपल्या बालपणात जातो. अशी मस्ती, असा धिंगाणा फक्त मुलंच करू शकतात, कारण हे मोमेंट्स, हे लाफ एकदा गेलं की परत मिळत नाही. यात कोणत्याही गोष्टीला सिरियसली घेऊ नका, फक्त एन्जॉय करा, कारण आपण सगळे मिळून क्रिएट करतोय एक अमूल्य आठवण. आणि हो, हा ब्लॉग तुमचा मूड फुल रिफ्रेश करणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या या धमाकेदार, मजेदार आणि यादगार ब्लॉगला. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा ब्लॉग पाहून तुम्हाला तुमच्या मित्रांची नक्कीच आठवण येणार आणि कदाचित तुम्ही पण परत एकदा त्या ग्रुपच्या आठवणीत हरवून जाल. तर चला सुरू करतो आजच्या ब्लॉगला.
आता झालेल्या उडीमध्ये जिंकलेल्या टीम ए आणि बी. आता श्रेया आणि बाबा फॉलो थ्रू उडी मारतायत, बघूया कशी मारतायत.
नेक्स्ट ट्राय आता तेजस आणि माया. बघूया यांची उडी कशी होते.
आपला पाटील यांना टिप्स देतोय. बघा, पाटीलच्या टिप्स प्रमाणे सक्सेस होत आहेत काय. नेक्स्ट जोडी ऋषी आणि साहिल. माया आणि तेजाचा लास्ट चान्स आहे. दोघांनी स्वॅप केले. बघूया आता.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
सर्वांचा उत्साह बघून आता शशुदा पण जोशमध्ये आलाय. शशुदा आणि विकिदा, चला.
बोल शशुदा, काय करून दाखवणार आहेस तू?
मी आता उलट पाहून दाखवणार आहे, ते पण पाय वरती करून.
हो हो, बघूया चला.
2 hours later.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
आता सर्व आम्ही अंडर वॉटर चॅलेंज करतोय. बघूया कोण जिंकताय आणि कोण चिटिंग करतोय.
Dolphin out, Abhi out, Patil out, Ande out, Shreya out, Babu out, Sahil out. दोघे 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 फोकस.
आता पूलमध्ये खूप खेळून झालाय, आता भूक लागली,
भूक लागली आहे भरपूर.
जेवून घेतो.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है?
बचपन का प्यार,
बचपन का प्यार नहीं, बचपन की यारी है.
अरे नाही, अभिचा बोलतोय मी.
वाघ बा भाई.
वा रे.
पकडायला
सध्या नको.
हात लावून येऊ ना, वाघ
वाघ नाही इकडे.
हा बघ, आपल्याकडे अजून एक वाघ आलाय. हा वाघ फक्त हळू जातो.
Perfect.
हा बेसिन पुरेल का? तुम्ही स्विमिंग पूल मध्ये हात धुवा.
2 hours later.
चला मित्रांनो, विलावरून आता आम्ही निघतोय. इथे जवळच एक चांगला व्ह्यू आहे, तिथे जाऊ. तर चला तिथे भेटूया आता. आताच आम्ही पोचलोय, पण इथे थोडासा पाऊस आहे, त्याच्यामुळे थोडा थांबतो, तोपर्यंत मका वगैरे खातो. दाखवतो तुम्हाला. तेजस बघा शिकतोय, शिकून घेतोय. मके खाताना आम्हाला त्या काकांनी सांगितलं की या साईडला अजून एक गल्ली आहे, त्या साईडने आपण जाऊ शकतो. तर बघूया आपण तिथे जाता येतं काय, कारण का पोलिसांनी तर सांगितलेलं की बंदच आहे. तर तिथून एकदा ट्राय करूया आपण पोचतोय काय.
मिलने का दिन सुहाना लगता
हे
वा वा.
है.
थोडं जरा लवकर चाला, नाहीतर असं होईल की
हे फटफट चाला. अजून खाली काहीतरी असेल ते पण दिसणार नाही. अरे पण भाई तेच मला तिकडनं तो धबधबा दिसत होता बघ, करेलच्या
आता मला वाटत नाही आपण खाली जायची गरज आहे.
आम्हाला जाता आता ना
इकडनं तिकडेच फोटो काढला असता आपण, मला असं वाटतंय. आहे की ना अनिकेत दा?
कुठे?
आता माहितीये एकदा तू बोललास अरे वा बाबा काय दिसतोय.
हा तिकडेच मी बोलत होतो,
मी तर बोलतो आता आपण आहे ना नको जाऊया खालीपर्यंत, त्या धबधब्याचा त्या पॉइंट घेऊन तिकडनं फोटोज काढू आणि बस करू.
तेच करू. इथे आम्हाला जाता जाताच एक चांगला म्हणजे असं खूप चांगलं दिसतंय.
हा हा
अरे कहना क्या चाहते हो?
काय काय फालतू लोक आहेत रे त्यांचं. कसले आले बघितलं काय? रानटी लोक हेच मगाशी होते.
तेजसचा फोटोशूट चालू झालाय.
आपण धबधबाच आहे इथे खाली वाटतं.
कॅमेरामॅन राज कुराडे के साथ.
हा, आता खाली धबधबाच आहे.
हो
गाडी आहे रे.
ए गाडी येते, गाडी येते.
कपूबाई या लवकर. इथून 1 किलोमीटर अंतरावरच धबधबा होता, पण मित्रांचं फोटोशूट इथेच चालू झालंय, त्यामुळे आता पुढे जाणं आम्ही टाळतोय, कारण का तिथे परत फोटो काढत बसणार, त्यात खूप उशीर होईल. म्हणून आता यांचं फोटोशूट झालं की घरी जायला निघू. तर चला, तर आजचा व्लॉग मी इथेच संपवतो. व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.